सभा, प्रचार, बैठका, मेळावे, पदयात्रा, भेटीगाठी अशा वातावरणात संजय काका पाटील यांच्या निवडणूक प्रचाराची रविवारी सायंकाळी सांगता झाली. सांगलीत मोटरसायकल रॅली, कुपवाडमध्ये पदयात्रा आणि मिरजेमध्ये नामदार नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत समाजातील सर्व प्रमुख घटकांच्या प्रतिनिधींचा मेळावा अशा वातावरणात संजय काकांचा जाहीर प्रचार संपला. संजय काका यांच्या प्रचारासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, नितीन गडकरी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आदी नेत्यांनी प्रचारसभा घेतल्या. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी मिरजेमध्ये प्रचार समारोपाची जाहीर सभा घेतली. त्यांचा प्रचार अजित घोरपडे, विलासराव जगताप यांनी हाती घेतला होता. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, जयंत पाटील, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी उपस्थिती लावली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महेश खराडे हे शेतकरी आंदोलनाच्या जोरावर आपले नशीब आजमावत आहेत.